जिल्हा महिला व बाल रुग्णालयात आता गरजू रुग्णांना डायलिसिसची सुविधा उपलब्ध झाली आहे. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते गुरुवारी दहा बेडच्या अद्ययावत डायलिसिस युनिटचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी किडनीच्या विकारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. या डायलिसिस युनिटमध्ये रुग्णांसाठी आरो प्लांट आणि रिप्रोसेसिंग युनिट देखील सुरू करण्यात आलंय, ज्यामुळे डायलिसिस प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि प्रभावी राहील. यावेळी आमदार निलेश राणे यांच्यासोबत शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर संजय वाळके, दादा साईल, दीपक नारकर, कुडाळ गट विकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, संजय पडते, राकेश कांदे, आबा धडाम, आना भोगले, संदेश नाईक, राजन भगत यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ही सुविधा जिल्ह्याच्या आरोग्य सेवेत महत्त्वपूर्ण भर घालणारी आहे.
च्या डायलिसिसमध्ये सध्या सात मशीन वर्किंग आहेत. त्यातल्या दोन मशीन ह्या पॉझिटिव्हसाठी रिझर्व आहेत आणि बाकीच्या पाच मशीन ह्या सर्वसाधारण रुग्णासाठी खुल्या आहेत आणि सर्व सातही मशीन चालू आहेत सध्याच्या. किडनी डायलिसिसमध्ये ज्या काही दहा डायलिसिस मशीन आहेत त्याच्याबरोबर एक आर ओ पॅन्ट प्लांट व डायलायझर रिप्रोसेसिंग युनिट हे पण प्रस्थापित झालेलं आहे. याच्यामुळे काय होईल तर ह्या दहा डायलिसिस युनिटपैकी तीन डायलिसिस युनिट हे जे पॉझिटिव्ह पेशंटसाठी आहेत, की जे एच आय व्ही पॉझिटिव्ह आहेत, H B S A G positive आहेत व अन्य रुग्णांनी जे खूप जास्त रुग्ण जर आजारी असतील तर त्या पेशंटसाठी रिझर्व ठेवलेली आहे. कारण त्या पेशंटची शक्यतो हेळसांड होते की ज्या ठिकाणी कोणी प्रायव्हेटमध्ये व इतर ठिकाणी कोणी क त्याचं डायलिसिस होत नाही, तर अशा पेशंटसाठी आपण तीन डायलिसिस मशीन रिझर्व ठेवलेले आहे व सात डायलिसिस मशीनमध्ये सध्या ह्या घडीला आपल्याकडे सोळा रुग्ण ट्रीटमेंट घेत आहेत. या रुग्णामध्ये जे ज्यांचं मूत्रपिंड निकामी झालेलं आहे अशा पेशंटसाठी हे डायलिसिस मशीन उपयोगी असतं. पण मला अजून एक आवाहन करावं असं वाटतं की मूत्रपिंड निकामी होण्यासाठी जे काही पेनकिलर ज्या गोळ्या ऑन the counter खातात किंवा लोक डॉक्टरांचा सल्ला न घेता घेतात तर ते कमी करावं, कारण ते एक मेन कारण आहे की किडनी मूत्रपिंड निकामी होण्यासाठी. व जे काही रुग्ण ह्या ठिकाणी डायलिसिसमध्ये आपल्या रुग्ण ट्रीटमेंट घेतात ते पूर्णतः निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. तंत्रज्ञ आहेत, एक स्टाफ नर्स आहे व एक हेल्पर आहे, त्याप्रमाणे चार स्टाफ राऊंड the clock करत आहे. सध्या दोन सेशन सुरू आहेत, सकाळ मॉर्निंग आणि इव्हिनिंग, या दोन्ही सेशनमध्ये पेशंटची ट्रीटमेंट केली जाते. जे काही इसेन्शियल ड्रग लिस्ट आहे जी शासनातर्फे प्र केली घेतली जाते, त्या सर्व रुग्ण आपल्या सर्व रुग्णालयामध्ये उपलब्ध असतील. आणि जर समजा एखादं इमर्जन्सी लागेल तर तिथल्या मेडिकल सुप्रिटेंडंटला पाच हजाराच्या आतमध्ये खरेदी करण्याचे त्यांना अधिकार दिलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.